भाजप तालुका अध्यक्ष गोविंद थिटे यांच्याकडून गृह उपयोगी भांडे वाटप. जिंतूर तालुक्यातील बोरीपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या जीटीसी कॉलेज मुंडा या ठिकाणी मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने एका महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात स्वयंपाकघरातील गृह उपयोगी भांडे किट वाटप करण्यात आले. भाजप तालुका अध्यक्ष गोविंद थिटे यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले आणि त्यांच्या हस्ते शेकडो महिला आणि पुरुषांना या किटचे वाटप करण्यात आले. मेघना दिदी साकोरे बोर्डीकर. कार्यक्रमाचे अध्यक्ष गोविंद थिटे, भाजप तालुका अध्यक्ष. स्थळ जीटीसी कॉलेज मुंडा, जिंतूर तालुक्यातील बोरीजवळ. वाटप केलेली वस्तू स्वयंपाकघरातील गृह उपयोगी भांडे किट. उपस्थिती सरपंच, उपसरपंच, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने महिला व पुरुष. जनतेची आणि नेत्यांची प्रतिक्रिया. लाभार्थ्यांची प्रतिक्रिया. भांडे वाटपामुळे महिला व पुरुषांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसत होता. त्यांनी भाजप कार्यकर्त्यांचे आभार मानले आणि सांगितले की अशा योजना सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचतात, म्हणूनच भाजपचा जनाधार वाढतोय. गोविंद थिटे यांचे वक्तव्य, विरोधकांवर टीका. ते म्हणाले की विरोधकांना भाजपची लोकसेवा खटकते आणि ते फालतू लोकांना भांडे किट देतो असे म्हणतात. गोविंद थिटे यांनी या टीकेला उत्तर देत स्पष्ट केले, आम्हाला टीका नको, आम्हाला जनतेची सेवा हवी आहे. जनतेसाठी काम करणं हाच आमचा धर्म आहे. कार्यकर्त्यांचा प्रतिसाद. गोविंद थिटे यांच्या वक्तव्यावर कार्यकर्त्यांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट केला.
महाराष्ट्राच्या कणखर नेत्या, महाराष्ट्राच्या राज्यमंत्री माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली व रामप्रसादजी बोर्डीकर यांच्या नेतृत्वामध्ये आज मागील काळामध्ये जे काही आपले लेबर कार्ड धारक असतील, ज्यांनी थंब दिलेले आहेत, आज त्यांच्या संसार उपयोगी साहित्याचं वाटप आज दिनांक अकरा रोजी मुडा येथे वाटप करण्यात येत आहे. काही लोकांनी यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला. काही लोकांनी काल कामगार भवनमध्ये जाऊन कामगार अधिकाऱ्याकडे जाऊन तक्रार केली की हे लाभार्थी बोगस आहेत. हे लाभार्थी जर बोगस असते त्यांच्या नोंदी कशा झाल्या असत्या? त्या कामगार अधिकाऱ्यांनी ह्या नोंदी काही कोणी घरी बसून केलेल्या नाहीत. या कामगार नोंदी पूर्ण शासकीय योजनेचा जी पद्धत आहे, जी सिस्टीम आहे, त्या सिस्टीमनुसार झालेल्या आहेत. फक्त दिदींचं म्हणणं एवढंच होतं की या लोकांना परभणीला जाऊन माझ्या मतदारसंघातील लोकांना, माता भगिनींना व माझ्या भावांना त्रास होऊ नये, त्यामुळं हे वाटप दिदीनं ज्या ज्या क्षेत्रामध्ये थंब दिले लोकांनी तिथं वाटप करण्याचं काम आज दिदीच्या माध्यमातून होत आहे. हे फक्त विरोधकांचं पोटसूळ यामुळे दुखत आहे की दिदींचा मतदारसंघामध्ये वाढता प्रभाव, ह्या सामान्य माणसांची दिदीसोबत असलेली आपुलकी यामुळे त्यांचं पोट उठत आहे. येणाऱ्या भविष्य काळातल्या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून काल हे जे काही विरोधक असतील हे त्या कामगार अधिकाऱ्यांकडे जाऊन बसले व या निरपराध लोकांवर गुन्हा दाखल करा म्हणून अशी त्यांनी मागणी केली. हे चुकीचं आहे त्यांचं. अरे तुम्ही विरोध करून त्या सामान्य माणसावर गुन्हे दाखल करून हे तुमच्या पाठीशी उभं राहणार नाहीत. तर यांना जर तुम्ही जर ह्या सोयी सुविधा बोर्डीकर मॅडमच्या माध्यमातून ज्या मिळाल्यात त्याच्यावर जाऊन तुम्ही जर त्यांचे दोन कामं जर केले तर हे लोक तुमच्या पाठीशी उभं राहतील. तरी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे, हे जे चांगले कामं मतदारसंघात व्हायलेत हे लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा, तिथे विरोध करू नका. एवढं बोलतो मी, माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.